अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. नवरात्रीत देवीच्या विविध रूपांची सेवा केली जाते. तसेच नवरात्रात कन्यापूजन करण्याला अधिक महत्त्व दिले जाते. कन्यापूजन हे 2 ते 10 वर्षापर्यंतच्या मुलींचे करतात. कन्यांना देवीचेच रूप मानले जाते. कन्यापूजन केल्यामुळे घरी सुखसमृद्धी नांदते. त्यामुळे स्त्री शक्तीचा आदर केला जातो. आपण या व्हिडिओत बघणार आहोत कुमारिका पूजन कसे करावे आणि किती वर्षापर्यंतच्या मुलींचे पूजन करावे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कन्यापूजन हे नवरात्रीत अष्टमी किंवा नवमी तिथीला केले जाते. हे पूजन 2 ते 10 वर्षाच्या कन्यांना घरी बोलावून त्यांचं पूजन केलं जातं. सर्वप्रथम कन्यांना बसण्यासाठी पाट द्यावा. त्यावरती कन्यांना बसवून त्यांचे पाय धुवावेत, हळद कुंकू लावावे. मुलींना आसनावर बसवून त्यांचं पूजन करावं. त्यांना भोजन द्यावे. त्यामध्ये तुम्ही कोणत्याही गोड पदार्थांचा समावेश करू शकता. तसेच त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नये. त्यांना उपयोगी पडणाऱ्या भेटवस्तू द्याव्यात, शालेय उपयोगी वस्तू द्याव्यात. मुलींबरोबर एका मुलाला देखील बोलावले जाते. हा बालक बटूक भैरवाचे रूप मानले जातो. त्यामुळे 9 कन्यांसोबत एका मुलाचे देखील पूजन करावे. नवरात्रीत 9 कुमारिका मुलींचं पूजन केल्यास सर्व समस्या दूर होतात. कन्यापूजनाने देवी आपल्यावर प्रसन्न होते. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला अधिक महत्त्व आहे. त्याशिवाय नवरात्री पूर्णच होत नाही. त्यामुळे नवरात्रीमध्ये कन्यापूजन हे अवश्य करावे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nity Bhakti या चॅनलला सबस्क्राईब करा.